नांदेड शहरातील रेल्वे स्टेशन नजीक असलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसर आहे. या परिसरामध्ये जे आहे ते अवैध अतिक्रमण झालेले आहे, तर ती अवैध अतिक्रमणं काढण्यात यावी. त्याचबरोबर या पुतळ्या परिसराच्या बाजूला असलेल्या ज्या काही शासकीय कार्यालय इथून स्थलांतरित होणार आहे, त्याच्यामुळं त्या जागा ज्या आहेत त्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराला जे आहे ते सुशोभीकरण करण्यासाठी मिळाव्यात. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे आहे ते राष्ट्रीय दर्जाचं जे आहे ते संशोधन केंद्र जे आहे ते उभे करण्यात यावं. त्याचबरोबर जे आहे ते विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा व अन्य परीक्षांसाठी जे आहे ते वातानुकूल अभ्यासिका या ठिकाणी व्हावी. त्याचबरोबर प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचा जो रंग अगोदर जो आहे तो साधारणपणे गेल्या गुरुदागद्दीपासून 15 वर्ष जो आहे तो सोनेरी रंगाचा होता, तर तो रंग काही नांदेड महानगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या मनुवादी नगरसेवकांनी जो आहे तो काळा रंगाचा ठराव पास करून काळा रंग केलेला आहे. नांदेड शहरामध्ये जेवढे महामानवांचे पुतळे आहेत त्या सगळ्या पुतळ्यांचा रंग सोनेरी असताना प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचा काळा रंग का, या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलनं होत आहेत. आमची मागणी आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा रंग सोनेरी करण्यात यावा. या मागणीच्या अनुषंगानं रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आमरण उपोषणाला आजपासून बसलेलो आहे. उद्या आमची बैठक एक साधारणपणे 1 वाजाच्या सुमारास माननीय आयुक्त यांच्यासोबत आहे आणि त्यामधून जर त्यांनी आम्हाला काही ठोस स्वरूपाचे आश्वासनं दिले तर यामध्ये जे आहे ते आम्ही या प्रकरणाच्या अनुषंगाने या परिसराचं सुशोभीकरण व्हावं हे मागणी जी आहे ते आम्ही लावून धरणार आहोत.